नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण रेल्वे भरती बोर्ड 2024मध्ये तब्बल 11,558 जागांची भरती होणार आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्याआधी सर्वांना माझी एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे की चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण भरतीचे असे अपडेट्स येत राहतात आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचले नाहीत, तुमच्यापर्यंत भरती मिस होऊन जाते. त्याच्यामुळे बेल आयकॉनवर पण क्लिक करा म्हणजे आणि ऑलवर सेट करा, म्हणजे हे सर्व भरतीचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. तर रेल्वे भरती बोर्ड NTPC अंतर्गत station master, goods train manager, ticket पर्यवेक्षक, तिकीट क्लार्क व इतर पदांच्या तब्बल 11,558 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. बघा, इथे station master, good train manager, ticket पर्यवेक्षक आणि तिकीट क्लार्क या पदाच्या 11,558 जागा भरण्यात येणार आहे. आणि पात्रता ही पदानुसार वेगवेगळी तर राहणारच आहे, पण अर्ज कसा करायचा, तर अर्ज हा आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी ही चांगली संधी आहे. रेल्वे भरती बोर्डमध्ये 11,558 रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात रेल्वे भरती बोर्ड NTPC आणि रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRBS द्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी खाली दिलेल्या जाहिरात अर्ज, खाली दिलेली पूर्ण जाहिरातीची जी आपण व्हिडिओ बनवलेला आहे हा कंप्लीट पहा शेवटपर्यंत, म्हणजे सर्व काही तुम्हाला समजेल. भरतीचा विभाग आहे NTPC, railway भरती बोर्ड आणि रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRBS द्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे रेल्वेसारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. भरतीची श्रेणी सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, केंद्र सरकार अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. एकूण पदे 11,558 भरली जाणार आहे. पदाचे नाव station master, goods train manager, ticket पर्यवेक्षक आणि तिकीट क्लर्क व इतर पदे इथे भरली जाणार आहे. पात्रता ही पदानुसार असणार आहे. मासिक वेतन ही 20,000, कमीत कमी 20,000, जास्तीत जास्त 35,000 अशी मासिक पगार दिला जाईल. आणि अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे. कनिष्ठ लिपिकसह टंकलेखनाला पगार 19,900 राहील. अकाउंट्स कारकून कम टायपिस्टसाठी 19,900, ट्रेन्स लिपिकसाठी 19,900, कमर्शियल कम तिकीट कारकूनसाठी 21,700, गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी 29,200, मुख्य व्यावसायिक कम तिकीट पर्यवेक्षकसाठी 35,400, वरिष्ठ लिपिकसह टंकलेखनसाठी 29,200, कनिष्ठ खाते सहाय्यक सह टंकलेखनसाठी 29,200, स्टेशन मास्टरसाठी 35,400 आणि वयोमर्यादा 14,000, सॉरी, वयोमर्यादा कमीत कमी 18,000, जास्तीत सॉरी 18 ते 36 वर्ष अशी असणार आहे. कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 36 वर्ष अशी वयोमर्यादा असणार आहे. भरतीचा कालावधी, तर ही काही टेम्पररी भरती नाही आहे, ही परमनंट नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. अर्ज शुल्क जनरल, OBC, EWSसाठी 500 रुपये आहे. SC, ST, PWBDसाठी 250 रुपये आहे. व्यावसायिक पात्रता, आता प्रत्येक पदानुसार तुमची काय पात्रता पाहिजे, तर commercial apprentice CA, traffic apprentice DA, चौकशीसह आरक्षण लिपिक, सहाय्यक स्टेशन मास्टर, गुड्स गार्ड निवड, वाहतूक सहाय्यक यांच्यासाठी, या सर्व पदांसाठी तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर किंवा पदवी असणे आवश्यक आहे. म्हणजे ह्या सर्व पदांसाठी commercial apprentice, traffic apprentice, चौकशीसह आरक्षण लिपिक, सहाय्यक स्टेशन मास्टर, गुड्स गार्ड निवड यांच्यासाठी तुम्हाला पदवीधर किंवा पदवी असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. तसेच वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक, वरिष्ठ वेळ रक्षक, कनिष्ठ लेखा सहाय्यक सह टंकलेखन, मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर किंवा पदवी आणि संगणकावर हिंदी, इंग्रजी टायपिंगमध्ये जे एक्सपर्ट आहे ते इथे अर्ज करू शकतात. प्रवीणता म्हणजे एक्सपर्ट. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतात असणार आहे. उमेदवार फक्त एका RRBला अर्ज करू शकतो आणि फक्त एक ऑनलाईन अर्ज सबमिट करावा लागेल. म्हणजे तुम्ही एकाच पदासाठी अर्ज करू शकतात. उमेदवाराने त्याच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID या प्रक्रियेदरम्यान सक्रिय ठेवावा, कारण त्याच्याशी तुम्हाला संपर्क साधला जाईल मोबाईल नंबर आणि ईमेल IDवर. त्याच्यामुळे जो अद्ययावत आहे, जो चालू आहे, तुमच्याकडे नेहमी असतो, तोच तुम्ही मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस द्या. आता अशा प्रकारे ही भरतीची जाहिरात आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात ही मेगा भरती होत आहे आणि पात्रता पण पदवीधर किंवा पदवीच आहे. आणि जर तुमचं टायपिंग, कम्प्युटर वगैरे असेल तर तुम्ही पण अर्ज करू शकता. जे कोणी पात्र असेल त्यांनी लगेचच अर्ज करण्याच्या तयारीला लागा, कारण चांगली संधी आहे ही.
ह्या भरतीची जाहिरातीची PDFची जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज ह्या दोन्ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन त्या ओपन करा. सर्व माहिती सविस्तररित्या व्यवस्थित वाचून घ्या. अर्ज कसा करायचा ते बघा आणि मगच अर्ज करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.